नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एक मोठी बातमी घेऊन आम्ही आलो आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या भूकंपाचे दिवस आहेत आणि आज आणखीन एक मोठा धक्का सत्ताधारी शिंदे गटाला बसला आहे. कारण एक बडा नेता, होय, एक मोठा नेता अखेर आपल्या स्वगृही परतणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत परत येणार आहे आणि मातोश्रीवर पुन्हा जल्लोषाचे वातावरण पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेशासाठी आतुरलेल्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे पर्वणीची आहे. एकेकाळी मातोश्रीचा विश्वासू असलेला हा नेता काही राजकीय कारणामुळे वेगळ्या वाटेवर गेला, पण शेवटी प्रेम आणि निष्ठा ही जिंकते हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे या बड्या नेत्याच्या घरी मागील काही दिवसापासून बैठकी सुरू होत्या. अनेकांनी बैठकी घेतल्या आणि अखेर ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास टाकून या बड्या नेत्याचा मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. लवकरच मातोश्रीवर हा नेते महोदय आपल्या समर्थकांसह दाखलही होणार आहे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून ठाकरेंच्या गटात जोरदार भरती सुरू आहे. शिंदे गटातील नाराज आमदार, माजी मंत्री, माजी खासदार आणि आता हा बडा नेता देखील स्वगृही परतणार आहे. यामुळे शिंदे गटाची चिंता आता वाढताना दिसत आहे. राजकीय वर्तुळात या चर्चांना उधाण आलं आहे. हा बडा नेता परतल्यानंतर अजून काही नावं देखील समोर येणार आहेत का? पुढचा मोठा धमाका कोणता होणार हे पाहणं देखील तितकंच रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? कोण आहे हा बडा नेता? कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच महाराष्ट्रातील राजकारणाच्या मोठ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Marathi Newsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.